या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ बारा ते तीन, स्थळ दाजीपेठ, सोलापूर.
मनपा मराठी मुलांची केंद्र शाळा क्रमांक दोन तुळजापूर वे सोलापूर शाळेत शाळेचा पहिला दिवस मोठ्या हर्षोल्हासात साजरा. शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व मुले मोठ्या आनंदानं शाळेत आले होते. पहिल्याच दिवशी मुलांना दप्तर व पाठ्यपुस्तकं उद्योजक राम कबाडे सर यांच्या हस्ते वाटप करण्यात आली. आपल्या मनोगतात त्यांनी विद्यार्थ्यांना चांगली शाळा शिका, आपल्या शाळेचे आईवडिलांचं व गुरूंचं नाव उज्ज्वल करा असं मार्गदर्शन करून पहिल्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आजचा जो तुमचा दिवस आहे हा आयुष्यातला फार आणि खूप महत्त्वाचा दिवस आहे की तुम्ही जी इथे येता, तुम्ही जे इथं रोज सकाळी तुम्ही येता शाळेला, ही जी शाळा आहे हे तुमच्या बुद्धीचं खाद्य आहे. जसं तुम्ही पोटाला अन्न खाता, आपण जीवन जगण्यासाठी अन्न खातो, पाणी पितो, जसे शरीराला लागतं तसे तुमच्या बुद्धीला चालना देण्यासाठी तुम्हाला ज्ञान लागतं आणि हे जे ज्ञानाचं जे खाद्य आहे हे तुम्हाला इथं मिळतंय. आणि हे जर खाद्य तुमच्या बुद्धीला जर परिपूर्ण वेळेत जर गेलं तर तुमची बुद्धी चालणार आहे आणि तुमची बुद्धी जर चालली तर तुम्ही उद्या येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्ही जेव्हा खऱ्या जगामध्ये मार्केटमध्ये तुम्ही येचाल, जेव्हा तुम्ही खरं जीवन संघर्ष करत असता, तुम्हाला ह्या गोष्टीचा फार त्यावेळेला महत्त्व येणार आहे. त्यामुळं तुमच्या आयुष्यातला खूप मोठा आणि महत्त्वाचा भाग म्हणजे हे ज्ञान घेणं आहे. आणि ज्ञान घेण्यासाठी इथं आल्यावर आपले जे गुरुवर्य आपल्याला जे शिकवतात त्या शिक्षणाकडे तुम्हाला फुल्ली फोकसला करायचं आहे की तुम्ही जेवढे जास्त त्या शिक्षणावर तुम्ही लक्ष केंद्रित करसाल आणि जेवढं तुम्ही सर्व आत्मसात करताल तेवढंच तुमच्या पुढच्या भविष्यासाठी तुम्हाला खूप फायदेशीर होणार आहे. आज जर
सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रम सुरू करण्यात आला. प्रास्ताविक केंद्र मुख्याध्यापिका संगीता जाधव मॅडम यांनी केलं. सूत्रसंचालन आसमा शेख मॅडम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सविता जाधव मॅडम यांनी मांडले.
अजून वाढेल ब- आणि वाढणार आहेच, होय की नाही? तर आज आपल्याला सर्वांना पाहुण्यांच्या हस्ते पाठ्यपुस्तक आणि दप्तर याचं वाटप होणार आहे आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, बाकीच्या मुलांनाही आपल्याला आता सांगायचं आहे की आपली शाळा चालू झाली आहे, नियमितप्रमाणे आपली शाळा असणार आहे.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हराणा तांबोळी, मिलिंद खंदारे, वृषाली खराडे, सुनीता निचळ, विलास पेटकर, संगीता पेटकर आदींनी परिश्रम घेतला.
पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर.
पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत M S C I T साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. C A C S, I C W A, C M A, B C A, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते, ऐंशी मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, दोनशे तेरा, साखरपेठ, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव, शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस.